पाकिस्तानातील १५०० वर्षे जुने श्री पंचमुखी हनुमानाचे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? हिंदू धर्मात हनुमानाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतात प्रत्येक गावात आणि शहरात हनुमानाचं मंदिर हे तुम्हाला दिसेल. भक्त मोठ्या श्रद्धेने मंदिरात जाऊन हनुमानाची मनोभावे पूजा करतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की भारताशिवाय आणखी कोणत्या देशात हनुमानाचं मंदिर असू शकतं? तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे? पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या शेजारच्या देशात म्हणजेच पाकिस्तानमध्येही हनुमानाचं मंदिर आहे ते? होय, पाकिस्तानातील कराचीमध्ये १५०० वर्षापूर्वीचं जुनं हनुमानाचं मंदिर आहे. हे मंदिर श्री पंचमुखी हनुमान मंदिर या नावानं ओळखलं जातं. आज आपण त्याविषयीच जाणून घेणार आहोत. श्री पंचमुखी हनुमान मंदिर हे पाकिस्तानमधील अशा काही मंदिरांपैकी एक आहे जे हिंदू धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली जात असताना वाचलं होतं.
हे मंदिर सिंध संस्कृतीचा वारसा संवर्धन कायदा 1994 अंतर्गत राष्ट्रीय वारसा म्हणून घोषित करण्यात आला आहे. सिंध प्रांतातील ऐतिहासिक आणि प्राचीन वास्तू किंवा ठिकाणांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आला आहे. या मंदिराला एक विशेष महत्त्व आहे, कारण जगातील हे एक असं एकमेव मंदिर आहे जिथे हनुमानाची मानवनिर्मित नाही तर नैसर्गिक मूर्ती आहे. म्हणजेच पौराणिक कथांनुसार हनुमानाची ही त्रेतायुगातील 8 फूट उंचीची स्वयंभू मूर्ती आहे. हे मंदिर अशा ठिकाणी आहे की जिथे हनुमान भक्तांसाठी प्रकट झाले होते आणि वनवासादरम्यान रामानंही या ठिकाणाला भेट दिली होती, अशी आख्यायिका आहे. दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी. कराची येथे सोल्जर बाजारमध्ये हे मंदिर स्थित आहे. हनुमानाची ही मूर्ती 1500 वर्ष जुनी आहे. 18व्या शतकात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. हनुमानाची ही स्वयंभू मूर्ती असल्यानं लोकांची त्यावर खूप श्रद्धा आहे. अनेक भक्त हनुमानाला 11 प्रदक्षिणा घालतात. त्यांच्या मते असं केल्याने त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं कराची हे शहर पाकिस्तानामधील सर्वात मोठं आणि प्रमुख बंदर आहे. कराचीच्या या हनुमान मंदिरात भारतातूनही मोठ्या संख्येने भक्त येतात. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.